शेतकऱ्यांसाठी चौदा फेब्रुवारीच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निराधारमधून अठरा हजार लाभार्थ्यांना वगळले. हयातीचे दाखले न दिल्याचे कारण, केवायसीची पूर्तता नसल्याचे साठ हजारांवर टांगती तलवार. अन्न प्रक्रिया प्रकल्पांना अडीचशे कोटींचे अनुदान मार्च अखेरपर्यंत लाभार्थ्यांना मिळण्याचे नियोजन. गट सदस्याला मिळतात चाळीस हजार रुपये. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतून अद्यापही अनुदान मिळण्यासाठी संकेतस्थळावर अर्ज सुरू आहेत. हरभरा सोंगणीची मजुरी पाचशे पार. बाजारात भाव मिळेना, शेतकऱ्यांची चिंता वाढली. उत्पादन खर्चातही मोठी वाढ. रब्बी कांदा लागवडीत सत्तर हजार हेक्टरने वाढ. साठवणूक सुविधा, निर्यात धोरणाअभावी दर घसरण्याची चिंता. किरकोळ महागाई दरात दिलासादायी घसरण. जानेवारीत चार पूर्णांक एकतीस टक्के, पाच महिन्यांची नीचांकी नोंद. किरकोळ महागाई दर अपेक्षेपेक्षा लक्षणीयरीत्या कमी होऊन पाच महिन्यांच्या नीचांकी पातळीवर ओसरला आहे. वाटाण्याच्या दरात निम्म्याने घट. भोगी संक्रांती सणानंतर वाटाण्याची मागणी घटली आहे. ज्वारीची आवक. केंडगावामधील नवीन ज्वारीला चार हजार दोनशे रुपये उच्चांकी भाव. दौंडमधील पालेभाज्यांची आवक घटली. पीएम आवास योजनेच्या अनुदानात भेदभाव. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ग्रामीण क्षेत्रातील घरकुल लाभार्थ्यांना अडीच लाखांऐवजी एक लाख वीस हजार रुपये अनुदान दिले जात आहे. पीएमआरडीच्या घरकुलाच्या तुलनेत एक लाख तीस हजार रुपये कमी अनुदान मिळणार आहे. सोयगाव तालुक्यात एक्क्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर फळबाग लागवड, पासष्ट शेतकऱ्यांना लाभ. भाऊसाहेब फुंडकर योजना बावीस लाखांचे मिळाले अनुदान. सिंचन प्रकल्प गेला तळाला, अवैध पाणी उपसा केल्याचा परिणाम. निल्लोड येथील प्रकार, प्रशासनाचे दुर्लक्ष. पौष महिना सरत आला की शेतात जोंधळ्याच्या कणसाला दाणे गच्च लागतात. त्याचप्रमाणे यंदाही ज्वारी चांगल्या प्रमाणात बहरल्याचे दिसून येत आहे. ज्वारी चांगली बहरल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. टोमॅटो लावून चूक झाली असे शेतकऱ्यांना वाटत आहे. आठवडी बाजारात कवडीमोल दराने विक्री, रस्त्यावर फेकून द्यावा लागतोय टोमॅटोचा माल. तेल साखरेची दरवाढ, किचनचे गणित बिघडले, महिला चिंतित.
धान्याऐवजी डीबीटीद्वारे एकशे सत्तर रुपये रोख रक्कम मिळेना. त्र्याण्णव हजार एपीएल शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईना. रोहयो फळबाग लागवड चाळीस हजार आठशे हेक्टरवर. राज्यात यंदा आतापर्यंत महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून उद्दिष्टाच्या अडुसष्ट टक्के म्हणजे चाळीस हजार आठशे एकोणीस हेक्टरवर फळबाग लागवड झाली आहे. बहात्तर हजार नऊशे हेक्टरवर फळबाग लागवड करण्यासाठी अनुदान मिळावे म्हणून नव्वद हजार सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. निर्यातक्षम द्राक्षाचे दर नियंत्रणात आणण्याचा डाव. घाई नको, रस्ता दराने व्यवहार करा, द्राक्ष बागायतदार संघ. अठ्ठावीस हजार दोनशे शहाण्णव टन द्राक्षमाल निर्यात. आवक वाढल्याने आलेदराची घसरण सुरूच. मागील सहा महिन्यांपासून आलेदराच्या घसरणीचा फेरा सुरूच असून मागील महिन्याच्या तुलनेत गाडीमागे एक ते दीड हजार रुपये घसरण झाली आहे. तर सध्या आल्यास प्रति गाडी सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये दर मिळत आहे. धरणग्रस्तांना सहा कोटी तीनशे ऐंशी धरणग्रस्तांना या अनुदानाचा लाभ होणार आहे. प्रत्येकी एक लाख एकसष्ट हजार रुपये वाटप केले जाणार आहेत. अन्न प्रक्रिया प्रकल्पांना अडीचशे कोटींचे अनुदान मार्च अखेरपर्यंत लाभार्थ्यांना मिळण्याचे नियोजन. गट सदस्याला मिळतात चाळीस हजार रुपये. राज्यात अन्न प्रक्रिया उद्योग सुरू करणाऱ्या लाभार्थ्यांना मार्च अखेरपर्यंत अडीचशे कोटी रुपयांचे अनुदान मिळण्याची शक्यता आहे. कापूस सोयाबीन मूल्यसाखळीचा गैरव्यवहार विधिमंडळात मांडणार, सुरेश धस यांची पत्रकार परिषदेत माहिती. शेतकऱ्यांच्या नावाखाली कृषी खात्यात घोटाळा. यंदाही उन्हाळ्यात डोक्यावर हंडाच. प्रशासनाकडून निधी मिळेना, कंत्राटदारांचे कामे करण्यास नकार. जलजीवन मिशनच्या कामांना ब्रेक. ऊस तोडणी यंत्रासाठी सुधारित प्रस्ताव द्या, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची सूचना. दोनशे सत्याहत्तर लाभार्थ्यांनी केले यंत्र खरेदी. राज्य सरकारने ऊस तोडणी यंत्रासाठी केंद्र सरकारला सुधारित प्रस्ताव सादर करावा, अशी सूचना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या हिश्श्याचे एकशे एक्केचाळीस लाभार्थ्यांना देय केलेली रक्कम वितरित करण्याबाबत राज्याचे कृषी मंत्री कोकाटे यांनी विनंती केली. लाभार्थी संख्या घटली. पीएम किसानचा जळगावचा पाच लाखांचा आकडा आला आता सव्वा लाखांवर. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठीच्या पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा लाभ मिळवणाऱ्यांची संख्या कमी होत चालल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
उंटावदची केळी इराणकडे रवाना. शिरूर तालुक्यातील उंटावद येथील प्रयोगशील शेतकरी रामकृष्ण महाजन यांच्या निर्यातक्षम केळीला सुमारे दोन हजार दोनशे एकावन्न रुपये एवढा भाव मिळाला आहे. जमीन मोजणीसाठी दर बदलले. मोजणीच्या कालावधीत सुद्धा झाला बदल, प्रकारही कमी. बारा हजार रुपये शुल्क दुरुस्तीसाठी आकारला जाईल. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी झटपट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.